नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा भाग आपला चालला एकशे सव्वीसावा, प्रकरण दहावं, लव को अंग भाग दुसरा. दोहे आज आपण घेणार आहोत बारा ते सतरा. प्रथम आपण बारावा दोहा ऐकूयात.
और सुरती बिसरे सकल, लव लागे रहे संग. आओ जाओ का सो कहूँ, मन राता हरि रंग. और सुरती बिसरे सकल, लव लागे रहे संग. आओ जाओ का सो कहूँ, मन राता हरि रंग.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुरती, सुरती म्हणजे ध्यान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आता इतर गोष्टींकडे ध्यान लागतच नाही, फक्त एका भगवंतांविषयी प्रेमाचा संग आहे. आता या आणि जा असं तरी कोणाला म्हणू? माझं मन तर परमात्म्याच्या प्रेमातच रंगून गेलेलं आहे, म्हणजेच अन्य कोणतंही भान मला आता राहिलेलं नाही आहे. अखंड हरीचं चिंतन असल्यामुळे कबीर सांगतात की माझं ध्यान अन्य कोणत्याही ठिकाणी लागत नाही आहे. ध्यानी मनी स्वप्नी एक हरीच दाटून राहिलेला आहे. सर्व ठिकाणी हरीच पाहत असल्यामुळे परक असं काही वाटतच नाहीये. मग या कोणाला म्हणावं किंवा जा तरी कोणाला म्हणावं? कबीरांनी इथे सर्वत्र हरिदर्शनाचा आपला अनुभव व्यक्त केलेला आहे. आता आपण याच्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ध्यान न लागे अन्य ठिकाणी, हरी तुझा नित संग. ये जा कोणा म्हणू मी, एक दिसे हरी रंग. ध्यान न लागे अन्य ठिकाणी, हरी तुझा नित संग. ये जा कोणा म्हणू मी, एक दिसे हरी रंग.
मनुष्य परमात्म प्राप्तीसाठी अनेक मार्ग चोखाळत असतो. प्रत्यक्ष ध्यान, मनन, चिंतन याप्रमाणेच ग्रंथवाचन, स्तोत्रपठण वगैरेही करत असतो. मग कबीर आपल्याला तेराव्या दोह्यात सांगतायत, ऐकूयात तेरावा दोहा.
ग्रंथन माही अर्थ है, अर्थ माही है भूल. लव लागे निर्भय भया, मिट गया संशय सूल. ग्रंथन माही अर्थ है, अर्थ माही है भूल. लव लागे निर्भय भया, मिट गया संशय सूल.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. शास्त्रग्रंथांमध्ये शब्दार्थ आहेत आणि त्या अर्थामध्ये अनेक चुका पण आहेत. त्यामुळे ग्रंथ पठणाने आपलं अज्ञान नाहीसं होत नसल्यामुळे कार्यसिद्धी होतच नाही. परंतु भगवंतांवर जर प्रेम जडलं तर त्या सत्याचरणामुळे जिज्ञासू भक्त निर्भय होतो. तसंच त्याची संशयरूपी शूलाची पीडा देखील नाहीशी होते. शास्त्रपठण हा काही परमात्मप्राप्तीचा खरा मार्ग नाही आहे. तर वेदादी ग्रंथ संथा घेऊन पठण करावे लागतात, कारण उच्चार जर चुकला तर सगळा अर्थ बदलतो. तसेच काही वेळा ग्रंथलेखनात चुकाही झालेल्या सापडतात किंवा कधी कधी वाचनही चुकीचं होतं. तेव्हा ग्रंथपठण हा काही ईश्वर प्राप्तीचा खरा मार्ग नाही आहे. त्यापेक्षा भगवंतांचं प्रेम लागणं महत्त्वाचं आहे. रामकृष्ण सांगायचे की पंचांगात पावसाचं मान दिलेलं असतं, पण पंचांग पिळून काही पाऊस पडत नाही. तेव्हा ग्रंथ वाचनाची मर्यादा साधकांनी लक्षात घ्यायलाच हवी. ग्रंथात हरिभक्तीचं वर्णन असतं, पण ती हरिभक्ती आपल्या जीवनात उतरली नाही तर काहीही उपयोग होत नाही. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ग्रंथामध्ये शब्द आणि अर्थातही वादंग, संशय सारे मिटतील होता प्रेमामध्ये तू दंग. ग्रंथामध्ये शब्द आणिक अर्थातही वादंग, संशय सारे मिटतील होता प्रेमामध्ये तू दंग.
पुढचा दोहा ऐकूयात चौदावा.
सुपना में साई मिला, सोवत लिया जगा. आखिन मीचो डर पता, मति सुपना भय जा. सुपना में साई मिला, सोवत लिया जगा.
आखिन मीचौ डरपता मति सुपना भय जाय.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. स्वप्नामध्ये मला भगवंत भेटला. मी झोपलो असताना त्यांनीच मला जागव केले. आता मी घाबरून डोळे बंद करतच नाही, नाहीतर कदाचित मला ते अज्ञान निद्रेतील स्वप्न परत पडेल. ही झोप आहे ती अज्ञान निद्रा आहे. भगवंतांनी किंवा सद्गुरूंनी साधकाला अज्ञान निद्रेतून जागवलंय, म्हणजेच त्याला ज्ञानप्राप्ती करून दिली आहे. कबीर सांगतात की आता साधक डोळे मिटायला सुद्धा घाबरतोय, म्हणजेच पुन्हा अज्ञानात खितपत पडावं लागेल म्हणून. आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी.
स्वप्नामध्ये हरी भेटला, जागे केले त्याने. नेत्र आता ना पुन्हा मिटे मी वेढीन ज्ञानाने. स्वप्नामध्ये हरी भेटला, जागे केले त्याने. नेत्र आता ना पुन्हा मिटे मी वेढेन ज्ञानाने.
पुढचा दोहा घेऊयात पंधरावा.
कबीर केसो की दया संशय में लाखो, जो दिन गया हरि भजन बिन सो दिन साले मोर. कबीर केसो की दया संशय में लाखो, जो दिन गया हरि भजन बिन सो दिन साले मोर.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की परमात्म्याच्या कृपेने माझे सारे संशय नाहीसे झालेत, परंतु परमात्म्याच्या स्मरणाशिवाय जे दिवस निघून गेले त्यांची आठवण होऊन मला अतिशय दुःख होत आहे. ज्ञानप्राप्ती होणं ही परमात्म्याचीच कृपा आहे, त्यामुळे सगळे संशय नष्टच होतात आणि जीव हरिभजनी रंगून जातो. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
केशवाची ही दया असेही संशय सारे गेले. हरिभजना विण दन गेले जे स्मरता मज दुःख झाले. केशवाची ही दया असेही संशय सारे गेले. हरिभजना विण दिन गेले जे स्मरता मज दुःख झाले.
पुढचा दोहा ऐकूयात सोळावा.
लव लागे निर्भय भया भरम भया सब दूर. बन बन में कहे ढूंढता राम इहा भरपूर. लव लागे निर्भय भया भरम भया सब दूर. बन बन में कहे ढूंढता राम इहा भरपूर.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. आता प्रेमाची ओढ अशी काही लागलेली आहे की मी निश्चिंत आणि निर्भय झालेलो आहे. माझे सगळे भ्रम दूर झालेले आहेत. राम तर राम तर माझ्या हृदयात परिपूर्णपणे विद्यमान असताना मी त्याला वनावनात शोधत कशाला फिरत बसलो होतो. एकदा हरिप्रेम निर्माण झालं ना की मग मन त्या हरिरसातच रंगायला लागतं आणि रंगायला लागलं की मग हरी काही दूरच नाही आहे. त्या हरिरसातच रंगताच सर्व संशय भ्रम मिटून जातात. कबीर सांगतात की आपण राम बाहेर शोधत हिंडत होतो, पण राम तर राम तर आपल्या हृदयातच वस्ती करून होता. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
हरिरंगामध्ये रमता मम मन भ्रम सारा दूर झाला. वना वनामध्ये शोधत होतो हरी हृदये सापडला. हरिरंगामध्ये रमता मम मन भ्रम सारा दूर झाला. वना वनामध्ये शोधत होतो हरी हृदये सापडला.
पुढचा दोहा घेऊयात सतरावा.
राम नाम के लो लगे जग से दूर रहा. मोहि भरोसा नाम का बंदा नरक न जा. राम नाम के लो लगे जग से दूर रहा. मोहि भरोसा नाम का बंदा नरक न जा.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा पूर्ण विश्वासाने रामनामाबद्दल प्रेम वाटायला लागतं तेव्हा तो भक्त संसारातील सर्व विषयांपासून दूरच राहील. मला तर परमात्म्याच्या प्रेमाचा सहारा आहे. त्याच्यामध्ये स्थिर राहणारा कधीही सांसारिक भोगरूपी नरक यातनेत पडतच नाही.
रामाचं प्रेम लागणं हाच साधनेतील महत्त्वाचा भाग आहे. एकदा रामावर प्रीती जडली की बाकी सगळे विषय आळणी वाटायला लागतात. मन विषय विन्मुख होतं. हळूहळू राम परमात्माच साधकाला अयोग्य मार्गावर जाऊ देत नाही. त्याचं साहाय्य मिळालं की मग साधकाला नरक यातना भोगाव्या लागतच नाहीत. ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
रामाचे जव प्रेम लागता जगाहुनी दूर राही. रामाचा मज असे भरवसा मग नरकी जाणे नाही. रामाचे जव प्रेम लागता जगाहुनी दूर राही. रामाचा मज असे भरवसा मग नरकी जाणे नाही.